निमित्ताने पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय संतोषजी पाटील साहेब, पुणे जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी संजयजी नाईकडे साहेब, आपल्या खेड तालुक्याचे गटविकास अधिकारी श्री विशालजी शिंदे साहेब आणि आपल्या खेड तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी श्री अमोलजी जंगले साहेब यांच्या संकल्पने आज live yoga seshan आयोजित करत आहोत. मी विद्या सोनवणे आपल्या योगा सेशनमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. चला तर मग आपण लाईव्ह योगा सेशनला सुरुवात करूया. आपल्या योगा सेशनची सुरुवात गायत्री मंत्राने होईल. माझ्यासोबतच आपण सगळे गायत्री मंत्र म्हणूयात. गायत्री मंत्र स्टार्ट. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओके, वॉर्मअपने आपण स्टार्ट करू. नेक रोटेशन, कमरेवर आधी हात, स्टार्ट, लेफ्ट टू राईट, श्वास सोडून खाली, श्वास घेऊन वर, slowly down, change, anti clockwise, do right to left, yes, okay, up down, श्वास खाली घ्यायचा आहे, श्वास घेऊन वर, श्वास सोडून खाली, ओके, चेंज, दोन्ही हात पुढे, मनगटामधून हात फिरवायचे, आतून बाहेर, do ten time, very good, change, आतून बाहेर, ओके, चेंज करूयात. शोल्डर रोटेशन, शोल्डरवर हात, स्ट्रेट उभं राहायचंय, दोन्ही कोपरे हाताचे पूर्ण टच झाले पाहिजेत, त्यामुळे आपलं फुल्ली रोटेशन होतं, खांद्यांचे स्नायू मजबूत होतात, दंडा दंड कमी होतात. ओके ओके, पुढून मागे, श्वास, श्वासावर लक्ष द्या. Okay, change, कमरेवर हात, दोन्ही पायात जेवढं खांद्यात अंतर आहे तेवढंच दोन्ही पायांमध्येही अंतर.
हां सर. हां, लिंक सेंड केली तुम्हाला. लिंक सेंड केली. हं? हं.
श्वास घेऊन पुढे, श्वास सोडून मागे, लेफ्ट टू राईट, प्रॉपर करायचंय सगळ्यांनी. Yes, okay, change, right to left, ओके, पुढचा वॉर्मअप आहे. दोन्ही गुडघ्यांना सपोर्ट करायचा आहे. गुडघ्यांसाठी हा वॉर्मअप उपयोगी आहे. गुडघ्यांना सपोर्ट, जेवढं खांद्यात अंतर तेवढंच दोन्ही पावलांमध्ये अंतर. पूर्ण बाहेरून आतमध्ये रोटेशन, नी रोटेशन आहे हे, यांनी फिरवायचे. येस, ठीक आहे. आता उलट साईडने आतून बाहेर. थोडासा ज्यांना गुडघ्यांना त्रास होतोय त्यांनी गुडघ्यांना सपोर्ट द्या. ठीक आहे, ओके. दोन्ही पाय एकत्र जुळवा.
लाईव्ह स्ट्रीम आहे ना, तिकडे लिंक सेंड करू आपण कमेंटमध्ये.
राईट टू लेफ्ट. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. येणाऱ्या जाणाऱ्या श्वासावर लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे. Change left to right. Okay, पुढचा वॉर्मअप चेंज करूया. हात स्ट्रेट ठेवायचा, रिकामा हात मागे टाकायचा. श्वास घेऊन पाय वर, श्वास सोडून पाय खाली. Start. One two, do five time, three four and last. Okay, side change, same तसंच करायचं आहे. श्वास घेऊन पाय वर, श्वास सोडून पाय खाली. Start. One two three four and last. Okay, side bend, दोन्ही पायात अंतर, बॅक स्ट्रेट, एक हात मागे, right leg and right hand. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडून slowly down. One, do five time, two, गुडघे स्ट्रेट, थ्री फोर फाय. अजून पाच वेळा करा. याला साईडचे फॅट्स कमी होतात, आपल्या शरीराची लवचिकता वाढते. ठीक आहे, ओके. चेंज करूया. Back bend and front bend. श्वास घ्यायचा आहे, श्वास घेऊन मागे, श्वास सोडून पुढे. हात दोन्ही मागे बांधायचे. श्वास सोडा, श्वास सोडून slowly down, down and down. Do five time, two three four five. Okay, पुढे योगासनांना सुरुवात करूयात. आधी उभी योगासनं दंड स्थितीतली. पहिलं योगासन आहे ताडासन. ताडासनामुळे आपल्या आपल्या मुलांची उंचीही वाढते. पाठीच्या मणक्यासाठी सुद्धा हे छान आसन आहे. पोटाची चरबी कमी होते. बघा कसं करायचंय. दोन्ही पाय जुळवायचे, श्वास घ्यायचा, वन, दोन्ही हात अप.
बोला.
ठीक आहे. श्वास घ्यायचा, श्वास घेऊन पूर्ण body up, fully body up, hold.
हो हो हो.
जर पायाची थरथर होत असेल, पडल्यासारखं वाटत असेल तर वन पॉइंट डिफाईन करायचा, त्या पॉइंटकडे लक्ष द्यायचं. Hold, yes, hold, okay, relax. आधी हात खाली, पाय खाली. हे ताडासन पूर्ण झाले. दुसरं आहे वृक्षासन. उजवा पाय स्टेबल ठेवायचा, डाव्या पायाने स्टार्ट. पाय पूर्ण आपलं पाऊल फ्लॅट ठेवायचं या ठिकाणी. ओके, बॅक स्ट्रेट, मांडी या साईडला, पूर्ण बॅक स्ट्रेट, हात वर, हात कानाला टच झालेले, दोन्ही हात वर खेचायचे. श्वास नॉर्मल घ्यायचा आहे. येणाऱ्या जाणाऱ्या श्वासाकडे लक्ष द्यायचंय. याने सुद्धा बॅक पेन थांबतात. पाठीच्या कण्या कण्याचा ताण, तो ताण ही फील करा, तुम्हाला छान वाटेल.
हो सर. नाही नाही नाही, मला ॲड करायला मला ॲड करा.
टू साईडने करायचंय. हात खाली, श्वास सोडा, श्वास सोडून स्लोली डाऊन.
मला हा मला नाही करायला लागतं.
दुसऱ्या साईडने करूया. उजवा पाय वर, पूर्ण बॉडीचं वेट आपलं डाव्या पायावर येणार आहे. पाऊल पूर्ण फ्लॅट, बॅक स्ट्रेट, वन. हात खेचा, दोन्ही पाम पूर्ण फ्लॅट, हात कानाला टच झालेले, मन शरीर दोन्ही स्थिर, नॉर्मल श्वास. येस. कुठलंही आसन कमीत कमी तीस सेकंद करायला हवं, तर त्या आसनाचा आपल्याला शंभर टक्के लाभ होतो. ओके, आधी हात खाली, त्यानंतर पाऊल खाली. ठीक आहे, हे झालं वृक्षासन. पुढचं आहे उत्कटासन. याला चेअर पोज पण म्हणतात. आपले जेवढी शोल्डर आहे तेवढं सेम अंतर, सेम डिस्टन्स आपल्या दोन्ही पायांमध्ये हवा. बॅक स्ट्रेट ठेवायची, पूर्ण कमर स्ट्रेट, दोन्ही हात पुढे. श्वास घ्यायचा, श्वास घेतला, श्वास घेऊन slowly down, down and down. नजर समोर, हात पुढे खेचायचे, पाठ सरळ, याने गुडघेदुखी होत नाही. येणाऱ्या जाणाऱ्या श्वासाकडे लक्ष द्या. हात पुढे खेचा, ओके, रिलॅक्स. वर यायचं, हात खाली, दोन्ही पायांमधलं अंतर इक्वल. पुढचं आहे समकोणासन. समकोणासनमध्ये दोन्ही खांदे सेम ठेवायचे. जेवढं खांद्यात अंतर आहे तेवढं सेम अंतर दोन्ही पावलांमध्ये. आधी मांड्यांना सपोर्ट करायचा, back straight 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 and down down and down. त्याच्यानंतर उजवा हात पूर्ण वर घ्यायचा आहे, हात कानाला टच, दुसरा हात कानाला टच, दोन्ही हात खेचायचे मान वर, नजर खाली. आपल्या पायांचा ताण फील करा. हात पुढे खेचले तर तुम्हाला पायांना ताण जाणवेल, तो ताण फील करायचा आहे. व्हेरिकोज व्हेन्स साठी हे आसन खूप उपयुक्त आहे. समकोणासन पूर्ण, आधी हात खाली, बॅक स्ट्रेट. ओके, समकोणासन. यानंतर पुढचं एक स्ट्रेचिंग आसन करूया. लास्ट, दोन्ही पायात अंतर, उजवा पाय बेंड करायचा आहे नाईन्टी डिग्री मध्ये, डावा पाय स्ट्रेट, दोन्ही पावलं एकाच लाईन मध्ये, बेंड बेंड, हा नाईन्टी डिग्री मध्ये घ्यायचा आहे. हात स्ट्रेट, पूर्ण फ्लॅट, वरून येणारा हात कानाला टच, नजर समोर, श्वास रेग्युलर. आता मागच्या पाया पूर्ण आपण जो ताणलेला आहे त्या पायाकडे लक्ष द्यायचंय, तो ताण फील करा. व्हेरिकोज व्हेन्ससाठी हे उपयुक्त आहे. होल्ड, ओके, रिलॅक्स. दुसरी साईड, वन टू, बेंड, या पायाकडे लक्ष द्यायचं, तो ताण फील करायचा आहे. टू, हा जास्तीत जास्त खाली नाईन्टी डिग्री मध्ये, अँड then कानाला हा टच, येस, ओके. एक आवर्तन आपलं पूर्ण झालंय, एक आवर्तन पूर्ण, ओके, रिलॅक्स. ठीक आहे, ही दंड स्थितीतली आसनं झाली. बैठक स्थितीतली आसनं आपण करूया. ओके, बसा सगळे, थोडे रिलॅक्स बसा. बसण्यासाठी बैठक स्थितीतल्या आसनांसाठी सुद्धा वॉर्मअप आहे, आपण थोडंसं करूया. दोन्ही पाय पुढे, ankle rotation, right to left. Okay, change करा, लेफ्ट राईट.
योगासन करताना कोणतीही ओढाताण करायची नाही, मन आणि शरीर पूर्ण स्थिर. ओके, टाचा स्थिर ठेवायचे आहेत, गुडघे फक्त सैल करा. दंड स्थितीत बसा, दोन्ही हात सीटाला टच. ओके, गुडघा पकडायचा आहे, पूर्ण खेचून घ्यायचा. वन टू, येस. थाईस कमी होतात यानं, गुडघे दुखी असेल तर आपल्या गुडघ्यांना पण रिलीफ मिळतो. ओके, आपण बैठ्या आसनाला सुरुवात करू. दोन्ही पाय स्ट्रेट ठेवा. चक्की चलासन आधी करणार आहोत. नी स्ट्रेट ठेवायचे, दोन हात पुढे खेचायचे, श्वास घ्यायचा, राईट टू लेफ्ट चेंज करा. ओके, ठीक आहे. पुढचं आसन आहे वज्रासन. हे एक एक आसन असं आहे की आपण हे जेवल्यानंतर करू शकतो. ठीक आहे, बॅक स्ट्रेट ठेवायचे, हिप आणि हिल पूर्ण टच, दोन्ही गुडघे सरळ, नजर समोर, श्वास रेग्युलर. ओके, हे पॉइंट ऍक्टिव्ह करायचे. याच्या पुढचा व्हेरियंट आहे, दोन्ही पावलं पूर्ण टोवरती आपलं बॉडीचं वेट येतं, बॅक स्ट्रेट, नजर समोर, श्वास रेग्युलर, होल्ड. ठीक आहे, रिलॅक्स. ओके, याच्यानंतर स्त्रियांसाठी आहे कॅट काऊ पोज. या कॅट काऊ पोज मध्ये आपल्याला पीसीओडीचे प्रॉब्लेम्स असतील, गर्भाशयाचे प्रॉब्लेम असतील तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. याच्यात श्वासावरही लक्ष द्या. हात बरोबर खांद्यांच्या खाली, दोन्ही पावलांमध्ये खांद्याने एवढं अंतर, दोन्ही गुडघ्यांमध्ये खांद्याने एवढं अंतर. ठीक आहे, आधी बॉडी व्यवस्थित ऍडजस्ट करून घ्या, दोन्ही पावलं, दोन्ही खांदे आणि दोन्ही गुडघे. हात बरोबर खांद्यांच्या लाईन मध्ये यायला हवे. ठीक आहे, स्टार्ट. आधी श्वास घ्यायचा, श्वास घेऊन पूर्णपणे कंबर खाली, श्वास सोडा. श्वास सोडून cow pose, cat pose. Cat pose मध्ये खांदे वर, बॉडी आर्च करायची आहे, ओटीपोट खेचून घ्यायचंय. ओके, ठीक आहे. परत एकदा पहा, दोन्ही हातांमध्ये खांद्याने एवढं अंतर, दोन्ही पावलांमध्ये खांद्याने एवढं अंतर, गुडघ्यांमध्ये खांद्याने एवढं अंतर, सेम डिस्टन्स. ओके, Cow pose and then cat pose. Cat cow pose मध्ये आपल्याला पीसीओडीचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, मी आत्ताच सांगितलं. त्याच्यानंतर पुढचं आहे बालासन. बालासन रिलॅक्सेशनसाठी आहे. कसं करायचंय पहा. यामध्ये गुडघ्यांमध्ये अजिबात अंतर नको, दोन्ही गुडघे touch, hip and heel touch, हात मागे खेचलेले. तुम्ही टाचेला सुद्धा हात लावू शकता किंवा हात मागे बांधूही शकता. ठीक आहे, आधी श्वास घ्या. वन, श्वास सोडायचा आहे अँड स्लोली डाऊन. बॉडीला पुढे घ्यायचं, slowly down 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 and down. Hold. Okay, relax. यानंतर पुढचं आसन आहे शशांक आसन, तेही रिलॅक्सेशनसाठी आहे. याच्यामध्ये मात्र दोन्ही पा दोन्ही गुडघ्यांमध्ये आहे ही स्थितीत बसायचं, दोन्ही गुडघ्यात वीतभर अंतर तुम्ही ठेवू शकता. ठीक आहे, बॅक स्ट्रेट. ओके, नजर समोर. आधी डीप ब्रीथ घ्या. येस, दोन, श्वास सोडायचा आहे, श्वास सोडून स्लोली डाऊन, दोन्ही हात स्प्रेड, हात कानाला टच अँड डाऊन. ओके, शशांकासन पूर्ण. पुढे आहे बद्ध कोणासन and then butterfly butterfly pose. आपण एकात एक करूयात आसनं. बघा याची ट्रिक सांगते. स्टार्टला तुमचे दोन्ही पाय पुढे, टाचा आणि दोन्ही पावले एकत्र पुढे ओढून घ्यायचे. ओढून घेताना गुडघ्यांवर हात ठेवायचे. स्ट्रेट ओढून घेताना तुमचे गुडघे वर येत असतील तर थोडे दाबा, म्हणजे इकडचं आपोआप खाली खाली खाली. Back straight, straight and straight. Body adjust करायचे, हात बरोबर खाली. ओके, नजर समोर, बॅक स्ट्रेट, दोन्ही गुडघे खाली. कुठलंही आसन करताना ओढाताण शरीराची करायची नाही, प्रत्येकाची बॉडी वेगळी असते. काही स्टीफ झाली असेल तर थोडासा वेळ लागतो. रेग्युलर प्रॅक्टिसने तुमची बॉडी फ्लेक्झिबल होऊ शकते. ठीक आहे, आता याच्यातलंच पुढचं आहे, असंच बसायचंय कोणासनमध्ये, दोन्ही हात खाली, श्वास पूर्ण सोडून घ्यायचा आहे, पूर्ण रिकामं व्हायचं आणि खाली गेल्यावर हलका हलका श्वास घेऊ शकता. श्वास सोडून slowly down down and down. दोन्ही हात पुढे, नमस्कार मुद्रा.
ओके, ज्या स्टेपने गेलो त्या स्टेपने आधी हात, त्यानंतर पाय दोन्ही पुढे. ठीक आहे, हे आपल्या बैठक स्थितीतली आसनं झाली. यानंतर आपण पुढचं आहे प्राणायाम. प्राणायाममध्ये आपण अनुलोम विलोम घेणार आहोत आधी. याच्यामध्ये अल्टरनेट करायचंय. डाव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा, होल्ड करायचा, उजवीने सोडायचा. उजवीने घेतल्यावर श्वास होल्ड करायचा, डावीने सोडायचा. अल्टरनेट करायचं. टू टाइम करूयात आपण. स्टार्ट करू. उजवी नाकपुडी बंद. स्टार्ट. घ्या श्वास, होल्ड. ओके, उजव्या नाक सोडा श्वास. आता ज्या नाकपुडीने सोडलाय त्या नाकपुडीने घ्या, सोडा. शेवटचा आवर्तन घ्या परत, सोडा. पुढचा आहे भस्त्रिका. भस्त्रिका प्राणायाम मध्ये आपण श्वास होल्ड करत नाही, घ्यायचा आणि सोडायचा. मी हात वर केले, श्वास घेणार, हात खाली केले, श्वास सोडणार. मिनिमम आपण दहा ते पंधरा वेळा करू शकतो हे. याला फुफ्फुसाची, कुठल्याही प्राणायामने फुफ्फुसाची कपॅसिटी वाढते. प्राणायाम हे आपल्याला सेहतसाठी तेवढंही आवश्यकच आहे. ठीक आहे, स्टार्ट करूया. श्वास घ्या, सोडा. ओके, हे भस्त्रिका प्राणायाम झालं. यानंतर पुढचं आहे कपालभाती. दोन्ही नाकपुड्यांनी करूया. हात मांडीवर ठेवा, बॅक स्ट्रेट ठेवा. ठीक आहे, रिलॅक्स मध्ये आधी पहिला श्वास घ्यायचा, नंतरचे श्वास सोडत राहायचे. नॅचरली शरीर आपलं श्वास घेण्याची क्रिया करतं. फक्त पहिला श्वास घ्या, नंतरचे सोडत राहा. स्टार्ट. ओके, यानंतर आता शेवटचं सेशन राहिलंय आपलं ओंकार. थ्री टाइम ओंकार घेऊया, त्यानंतर आपलं सेशन समाप्त होईल. ठीक आहे, स्टार्ट. आधी डीप पूर्ण फुल्ली फुफ्फुसा भरून श्वास घ्या. ज्ञानमुद्रेत बसा, बॅक स्ट्रेट. यामध्ये पण सत्तर टक्के ओ यायला पाहिजे आणि तीस टक्के म यायला पाहिजे. ठीक आहे, स्टार्ट. ओंकार स्टार्ट. ओ.
परत एकदा घ्या श्वास. ओ. ओके, लास्ट टाइम श्वास घ्या. स्टार्ट. ओ. दोन्ही हात रब करा, हीट तयार करा हातामध्ये आणि अलगद डोळे उघडा. ठीक आहे, हरी सर. ठीक आहे, वेळ हरी सर झालं का?
एकशे चोवीस झाले.
किती मिनिटं झाले काय मी पाहिलं नाही. लवकर आटोपलं का?
काही एक शेवट समारोप बोला ना थोडंसं.
बोलू ना, काय बोलू?